सर्वप्रथम U N I न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुंबईत मराठा समाजाच्या मागण्यासाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांच्या समर्थनाला बीड जिल्ह्याचे वकील संघ समोर आले.
एकच घोषणा द्या, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. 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 आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
सर्वप्रथम मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचं हृदयस्थान आदरणीय सन्माननीय मनोजदादा जरांगे गेली जरांगे पाटील गेली दोन वर्ष मराठा समाजासाठी, दीन दुबळ्या गोरगरीब कैवाऱ्यांसाठी आरक्षण मिळावं, विविध ठिकाणी शासकीय सवलती भेटाव्यात या अनुषंगानं उपोषणास बसलेले आहेत. मागत अनेक वेळेस उपोषण करत असताना शासनानं त्यांना अनेक वेळेस आश्वासित करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये मागण्या मान्य न केल्यामुळं आदरणीय मनोजदादा पाटील मुंबई आझाद मैदानावर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. मी त्यांना बीड जिल्ह्याचे वकील संघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आहे असं मी त्यांना या ठिकाणी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतो. या ठिकाणी हा जो काही आमचं निवेदन आहे हे खऱ्या अर्थानं शासनाला मला या निवेदनाच्या माध्यमातून सांगायचं आहे की जी काही या ठिकाणी गोरगरीब मराठा मुंबईमधील दाखल झालेला आहे त्यांच्या मागण्याची दखल घेऊन तात्काळ मराठा समाजांना आरक्षण देण्यात यावं आणि त्याचबरोबर ज्या मुंबईमध्ये ज्या ठिकाणी भारत देशातून मराठा समाज एकवटलेला आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव न आणता आज अशी परिस्थिती निर्माण झाली की जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्न पाणी दिलं जात नाही, हॉटेल उघडे करून दिले जात नाहीत, परंतु मराठा हा भिडणारा आणि लढणारा समाज आहे. म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यामधून अनेक शिदोरीच्या माध्यमातून त्यांची व्यवस्था आंदोलकाची केलेली आहे. मनोजदादांनी प्राणाची बाजी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यांच्या या मागणीला एक कायदेशीर बाब.
बस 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 बस. कायदेशीर बोला, कायदेशीर.